महाराष्ट्राची प्रतिपंढरी म्हणून ओळख असलेल्या इंदुरी येथे अकोले तालुक्याचे आमदार डॉ. किरण लहामटे व पुष्पाताई लहामटे यांचे हस्ते विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये अभिषेक व महापूजा करण्यात आली. पहाटे 5 वाजता विठ्ठलाच्या महापूजेला सुरुवात झाली. यावेळी आमदार किरण लहामटे यांचे समवेत महेश येवले व प्रसाद नवले हे देखील सपत्नीक महापूजेत सहभागी झाले. महापूजेनंतर आमदार साहेबांनी गावातील विकास कामांचा यावेळी आढावा घेतला. तर ग्रामस्थांसमवेत वृक्षारोपण करून झाडे जोपासण्यासाठी प्रयत्न करा असं आवाहन केलं. यानंतर त्यांनी जिल्हा परिषद शाळेतील लहान मुलांच्या दिंडीत सहभागी होऊन टाळ मृदुंगावर ठेका धरला.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली तुझे नाव ओठी.
यावेळी देवस्थानचे सचिव अशोक धुमाळ, माजी विश्वस्त सचिव हेमंत आवारी, उपाध्यक्ष संतोष नवले, रवी देशमुख, तुळशीराम नवले, ग्रामपुरोहित सचिन जोशी, संतू दगडू नवले, पोलीस पाटील अशोक नवले, अगस्ती संचालक सुलोचना नवले, उपसरपंच मनीषा ठोंबाडे, सोसायटी चेअरमन संगीता नवले, शिवाजी हासे, विठ्ठल नवले, विद्याधर आगरे, बाळासाहेब महाराज हासे, नीलकंठ सूर्यवंशी, अनिल धुमाळ, भाऊसाहेब नवले, विकास देशमुख, चंद्रभान नवले, सुहास नवले, तेजस नवले, वैभव नवले, भाऊसाहेब सूर्यवंशी व ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Swarajya Maza साठी प्रतिनिधी संतोष नवले, इंदुरी, अहमदनगर.
रामकृष्ण हरी. आज प्रतिपंढरी इंदुरी येथे सकाळी विठ्ठल रुक्मिणीची महापूजा अभिषेक झाला आणि आज मोठ्या उत्साहामध्ये आषाढी एकादशी ही महाराष्ट्रामध्ये देशातून पंढरपुराला भाविक येतात, तसंच इथं इंदुरीमध्ये तालुक्यानी तालुक्याच्या बाहेरून दिवसभरामध्ये मोठी गर्दी असते आणि इथला हा परमात्मा पांडुरंगाच्या दर्शनाला सगळे गावकरी, परिसरातील जनता या आजच्या उत्सवासाठी आतुरलेली असते. हा सकाळचा महापूजेचा मान आम्हा सर्वांना दिला. मनापासून गावकऱ्यांचं आणि जी काही ट्रस्टी आहे तिचं आभार मानतो. आणि विशेष करून दिवसभराचे जे काही कार्यक्रम आहे, मला वाटतं रक्तदान शिबिर असणार आहे, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आहे, बाकी महाप्रसाद तर असतो, पण त्याबरोबर भजनाची स्पर्धा दिवसभराची असते आणि दिवसभर सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन. आणि संध्याकाळी मला वाटतं आदरणीय आपल्या तालुक्याचं भूषण, महाराष्ट्राचं भूषण आदरणीय इंदोरीकर महाराज यांचं हरिकीर्तन आहे. तर मी भाविकांना विनंती करतो की दिवसभर विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाला तरी या, परमात्मा पांडुरंग नक्कीच तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करेल, पण संध्याकाळच्या कीर्तनाच्या सेवेला पण यावं ही गावकऱ्यांच्या वतीनं, इथल्या सगळ्या आयोजकांच्या वतीनं विनंती करतो. रामकृष्ण.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची.
उभी पंढरी आज नानावली, तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस लागली. जरी पाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा वारकऱ्यांची विठू माऊली.